महाराष्ट्रातील एका कीर्तनकाराकडनं तुकाराम महाराजांवर काही नाही कधीच करण्यात आलेले आहे काही संत तुकाराम महाराजांबद्दल काही शंका उपस्थित करण्यात आलेल्या आहेत आणि त्या महाराजाचा या ठिकाणी वारकरी संप्रदायाकडनं तीव्र शब्दांमध्ये निषेध केला जातो माझ्यासोबत वारकरी संप्रदायाचे काही मंडळी आहे आणि त्याचबरोबर भारतानंद सरस्वतीजी महाराज हे पूर्व आश्रमी आहे वारकरी संप्रदायामध्ये होते महाराज वसंत गडकर जे महाराज आहेत स्वतःला विद्वान समजतात त्यांनी तुकाराम महाराजांच्या चरित्रावर किंवा त्यांच्याबद्दल उपस्थित केल्या एखाद्या पद्धतीने कुठेतरी संप्रदाय काही नाही। थोड्या वेळापूर्वी ती क्लिप ऐकली आणि अशा कीर्तनकाराकडून अशी अपेक्षा नाहीये आणि खूप वाईट वाटलं आणि आश्चर्य वाटलं एवढे मोठे स्वतःला हे विद्वान कीर्तनकार म्हणून घेतात एकदम बसून कीर्तन करतात अजून बरंचसं काय काय ऐकलं एक मी एकादशी धरत नाही यांना कुठं कसं वारकरी म्हणायचो सांप्रदायाची थट्टा लावली आणि तुकोबर आहे माऊली आपले आई वडील आहेत आणि आईची इज्जत तुटल्यासारखं का काम आहे आणि तुको आणि महाराजांच्या अभंगावर कीर्तन करून तुम्ही पन्नास पन्नास हजार रुपये घेता आणि सरळ त्या अ त्या व्हिडिओमध्ये आहे की सूक्ष्म दे स्थूल दे तुम्हाला कशाला असे काही उठाटेवी करायच्या सहित गेले नाही याच्या अहो शेकडो अभंग आहेत हा तुकोबर आहे सदैव वैकुंठाला गेलेले आणि आज विजेचा कार्यक्रम होतो सदैव गमन असे तर नास्तिक लोकही कधी म्हणू शकत नाहीत हां मला तर वाटते बरं का हे सहजासहजी नाही आहे हे खि ख्रिश्चन मिशनऱ्यांचे एजंट आहेत हे दलाल आहेत हे हे अशी माणसं आहेत ना हे दलाल आहेत आणि कुठेतरी संप्रदायाला हे धर्मापासून जो आमचं सनातनी संप्रदाय तो खोबर आहे वैकुंठाला गेले नाही माऊलीने भिंत चालवली नाही रेड्या बोलवला नाही हे वेळोवेळी हे वसंतगड करत नाही अजून असे काही कीर्तन करायचं मी तुम्हाला लिस्ट देईल तर हे धर्मविरोधी लोक आहेत आणि हे सुपारी बाज म्हटलं म्हटलं तरी वावग ठरणार नाही आता गुन्हा दाखल होईल मला अनेक ठिकाणून फोन आलेत उद्या गुन्हा दाखल होईल त्यांना फोन येत आहेत लोक निषेध करतायत आणि मग मन तिने आम्हाला सुरक्षा द्या अरे तुम्ही एवढ्या संतांच्या वरती चिकलपेक करताय आणि पुढे म्हटलं जळ आता जळी दगडा सहित वया तारील्या जायच्या लाया एवढे आणि अशा कीर्तनकार लोक पंधरा पंधरा वीस वीस हजार पंचवीस हजार लोक असतात त्यांच्या कीर्तनाला हे कीर्तनाचे पन्नास पन्नास हजार रुपये घेतात पण म्हणून आणि खूप मला आश्चर्य वाटतं आणि आश्चर्य वाटण्यापेक्षा काय हे खूप मोठं षडयंत्र आहे अशा कीर्तनकारांकडून एक समाजा समाजाला संप्रदायाला धर्मापासून लांब न्यायचं हे खूप मोठं षडयंत्र आहे विदेशी षडयंत्र आहे आणि मला वाटते मिशन यांचे एजेट लोक आहेत आणि संप्रदाय हिंदू नाही सनातनी नाही वगैरे वगैरे असे वारीमध्ये सुद्धा काही काही प्रयत्न चालतात अनेक कीर्तनकार आहेत असे त्याच्यामुळं गीता भागवत करीती श्रवण आपण सर्व आम्ही वेद उपनिषद पुराण चार वेद सर्व सर्व मांडणारी सर्व संप्रदाय मंडळ आहेत सर्व आमचे संत मंडळी केवढं तत्वज्ञान करण्यात आमचे आमचे बाबा आमचे तारकेश्वर गडांचे हरिभक्तपरायण आमचे आदिनाथ बाबा आहेत आम्ही गोव्याला एका सनातन राष्ट्र एक शंकनाथ सभेला आहोत या ठिकाणी आमचे क्षीरसागर महाराज येथे महाराज मंडळी आहेत सर्व वारकरी मंडळी आहेत साधू संत आहेत आणि सकाळपासून जेव्हा ही सर्व आम्ही किलीप ऐकली सर्व विचलित झालेले आहेत आणि म्हटले आम्ही आपल्या माध्यमातून या गोष्टीचा निषेध पण पाहिजे बाबा, बाबा, बाबा तुम्ही एका गडाचे मठाधिपती आहात आणि वारकरी संप्रदायाच्या नावावर स्वतःची पोटाची खळगी भरणारी मंडळी आज स्वतःला विद्वान समजता आणि आज ते तुकाराम महाराजांवर अशा पद्धतीने जे टिप्पणी करतात कसं बघतात तुम्ही जगद्गुरु तुकोबर आहे मौलिक साधकांचे साधू संतांचे मायबाप आहेत आणि तुकोबऱ्याबद्दल माऊलीबद्दल असं अभद्र बोलणं संशयात बोलणं का अतिशय चुकीचे आहे इंधनी आहे याचा निषेध होत आहे आणि हे बरोबर नाही महाराजाबद्दल जगद्गुरु तुकोबऱ्याबद्दल असं बोलणं म्हणजे आईबद्दल संशय घेतल्यासारखं आहे निश्चितच या ठिकाणी बाबा शिरसागर काय वाटतं क्षीरसागर महाराज आहेत बाबा काय वाटतं रामकृष्ण हरी मी एक पंढरीचा वारकरी आणि समाज प्रबोधन जे करतो ते फक्त ज्ञानेश्वरी गाथा आणि भागवत या ज्ञानेश्वरी भागवत गाथामध्ये अशा कीर्तनकारानं आपल्या स्वतःच्या मनानं किंवा आता आमचे सहकारी महाराजांनी वर्णन केल्याप्रमाणे इतर काही अशा अदृश्य शक्ती जर यांना त्यांना बळी पाडत असतील तर ते मी निश्चित निषेध करतो आणि ती वारकरी नाहीये गायन करायचं अर्थार्जन मिळवायचं म्हणजे कीर्तनकार झाला असं मी तरी मानत नाही बाबा जगदगुरु तो खोवर अंतरातल्या भावना समाजापर्यंत जातील त्यावेळेस माऊलींचं निर्गुण ज्ञान आत्मज्ञानाचं तत्वज्ञानाचं प्रबोधन ज्यावेळेस समाजापर्यंत त्यावेळेस मी त्यांना कीर्तनकार म्हणेल असे कीर्तनकाराचं मी जाहीर वारकरी महामंडळ पंढरपूरच्या वतीनं ना। निश्चित नाही एक हजार एक टक्का निषेध निषेध आणि निषेध करतो युवा कीर्तनकार आहेत कसं बघताय तुम्ही की ज्या पद्धतीने तुकाराम महाराजांबद्दल वसंत गडकर जे स्वतःला खूप मोठे प्रसिद्ध कीर्तनकार मी म्हणून घेतात महा, महाराष्ट्र ही संतांची भूमी ज्ञानोबा राय तुकोबा छत्रपती शिवरायांची भूमी आहे आणि संतांचं चरित्र महापुरुषांचे चरित्र जे ग्रंथ आहेत त्यामधील काही प्रसंग आहेत यावर आमची श्रद्धाच नाही तर त्याबद्दल अनेक प्रमाण आणि पुरावे आहेत मात्र अशी काही महाराज मंडळी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी स्वतःच्या खरं तर म्हणता येईल काही एजंट आहेत की काय असा संशय यावा आणि त्या कारणास्तव ही महाराज मंडळी अशा प्रकारचं वक्तव्य करत असतात आणि त्यातून महापुरुषांचा अपमान होतोय हे त्यांना कळत नाही त्यातून आपल्या वारकरी संप्रदायाचा अपमान होतोय हेही त्यांच्या लक्षात येत नाही मात्र महाराज मंडळींचा आमच्या वारकऱ्यांचा ज्यावेळेस रोष प्रकट होईल त्यावेळेस हे निश्चित म्हणतील की मी माफी मागतो पण माफी मागून हे प्रकरण मिटणार नाही तर प्रत्यक्ष ज्ञानोबा तुकोबारायांच्या दरबारी जाऊन नाक घासून अशा पद्धतीची माफी मागितली सर्व वारकऱ्यांची आमच्या सद्गुरूंची आणि सकल वारकरी संप्रदायाची जर माफी मागितली तरच या प्रकरण मिटण्यात येईल अन्यथा वारकरी पाऊल